नमस्कार, मी विनोद शिंदे. आपण पाहता Zee twenty four news. Zee twenty four न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मुंबई लाचलुचपत शाखेला मोठे यश मिळाले आहे. त्यांनी चक्क उपजिल्हाधिकारी यांना रंगेहात लाच घेताना पकडलेले आहे. चक्क पन्नास लाखाची लाच, होय पन्नास लाखाची लाच या उपजिल्हाधिकाऱ्यांनी मागवली होती. पालघरचे हे उपजिल्हाधिकारी आहेत जाधवार यांनी तक्रारदार निखिल भानुशाली यांच्याकडे जमिनीच्या कामासाठी लाख रुपयाची मागणी केली होती. सदर तक्रारदार निखिल भानुशाली यांनी लाचलुचपत विभागाला तक्रार दिली. त्या तक्रारच्या अनुषंगाने मुंबईतील लाचलुचपत विभागाने उपजिल्हाधिकारी जाधवार यांना रंगेहात अटक केली आणि कारवाई सुरू केली. यामागे अजून को-, कोणी आहे का हे मुंबईतील लाचलुचपत विभाग तपास करत आहे. पाहत राहा Zee twenty four news. मी विनोद शिंदे, पालघर. न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee twenty four news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.